मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक Gokhale Kanyashala Rajapur, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. प्रेरणास्थान माननीय श्रीयुत कीर्ती किरण पुजार साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद रत्नागिरी. स्फूर्तिस्थान माननीय श्रीयुत भिकाजी कासार साहेब, शिक्षणाधिकारी, जीप रत्नागिरी. स्फूर्तिस्थान माननीय श्रीमती शिरभाते मॅडम, उपशिक्षणाधिकारी, जीप रत्नागिरी. प्रेरणास्थान माननीय श्रीयुत तुकारामजी जाधव साहेब, गटविकास अधिकारी, पंचायत समिती राजापूर. मार्गदर्शक माननीय श्रीयुत उत्तम भोसले साहेब, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती राजापूर. मार्गदर्शक माननीय श्रीयुत विजयकुमार बंडगर साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी, राजापूर. मार्गदर्शक माननीय श्रीयुत अनिल जायदे सर, केंद्रप्रमुख, केंद्र गुजराळी. व्हिडिओ निर्मिती श्री सुहास यशवंत काडगे, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक Gokhale Kanyashala Rajapur. शिक्षण MA B.Ed DSM. शाळेमध्ये पुरेशा प्रमाणात वर्गखोल्या आहेत, वाचन कोपरे आहेत, मराठी प्रयोगशाळा आहे, पुस्तक पेढी वाचनालय उपलब्ध आहे, समाजशास्त्र प्रयोगशाळा आहे, विज्ञान प्रयोगशाळा आहे, मुख्याध्यापक कार्यालय आहे. शाळेत नियमित वार्षिक आरोग्य तपासणी करण्यात येते. हँडवॉश स्टेशन आहे. शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह उपलब्ध आहेत. फर्निचर व्यवस्था आहे. विद्यार्थ्यांच्या प्रमाणात उपलब्ध आहे.
आग रोखण्यासाठी किचन शेड बाहेर वाळू पाणी भरून ठेवले आहे. साथीचे रोगाबाबत मार्गदर्शन केले जाते. शालेय सुरक्षा प्रतिज्ञा प्रदर्शित केली आहे. बहुउद्देशीय वृक्षांचे रोपण व जोपासना केली जाते. इको क्लब आहेत. शाळेत कचरा पुनर्वापरासाठी कंपोस्ट खत निर्मिती तसेच गांडूळ खत निर्मिती प्रकल्प आहे. रेनवॉटर हार्वेस्टिंगची सोय आहे. संरचित मैदान व खेळाचे साहित्य उपलब्ध आहे. बास्केटबॉल, व्हॉलीबॉल, बॅडमिंटन, क्रिकेट, थाळीफेक, गोळाफेक इत्यादी साहित्य आहे. शाळेत स्मार्ट TV, एक डेस्कटॉप, 12 टॅब आहेत. अल्पकिमतीचे टाकाऊपासून टिकाऊ साहित्य तयार केले आहे. अध्यापनात आधुनिक तंत्राचा वापर केला जातो. अध्ययनपूरक वातावरण निर्मिती केलेली आहे. शाळेला अडथळामुक्त वातावरण आहे. संरक्षण भिंत आहे. वर्गनिहाय अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केल्या आहेत. वर्ग सजावट केलेली आहे. परसबाग निर्माण केली असून भाजीपाला रोज पोषण आहारात वापरला जातो. शाळेच्या दर्शनी भागात विविध योजनांबाबत जनजागृती केलेली आहे. फ्लेक्स लावलेले आहेत. आधार वैधता 100% पूर्ण आहे. सरळ प्रणाली व युडाईस प्रणालीवरील नोंदींचे अद्ययावतीकरण केले आहे. दर्शनी भागात शिक्षक छायाचित्र लावले आहेत. महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. वाचन वृद्धीसाठी विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. मेरा देश मेरी माटी या उपक्रमात सहभाग आहे. विद्यार्थ्यांना महत्त्व समजून दिले जाते. मतदान प्रचार व निवडणूक साक्षरता यांचा प्रसार केला जातो. NSQF अनुरूप कौशल्याधिष्ठित उपक्रम शाळेत घेतले जातात. विद्यार्थ्यांचा त्यात उत्स्फूर्त सहभाग आहे.
वाचन वृद्धीसाठी विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. वाचनालय भेट, ग्रंथ प्रदर्शन भेट इत्यादी. निवडणूक साक्षरतेसाठी शाळेत मंत्रिमंडळ निवडणूक घेतली जाते. व्होटिंग मशीन ॲप वापरून प्रत्यक्ष अनुभव दिला जातो. व्यसनमुक्तीसाठी प्रयत्न केले जातात. कुष्ठरोग निर्मूलन, आनंदाई शनिवार उपक्रम राबविले जातात. स्काउट गाईड उपक्रम राबविला जातो. विविध समितींची स्थापना शाळेत केली आहे. तक्रार निवारण यंत्रणा शाळेत कार्यान्वित आहे. शाळेमध्ये संलग्नित अंगणवाडी आहे. पर्यावरण विषयक जनजागृतीसाठी कार्यक्रम घेतले जातात. प्रभात फेरी काढली जाते. विद्यार्थी अभिलेखांचे अद्ययावतीकरण केले आहे. स्वयं पोर्टलच्या सहाय्याने सेवांतर्गत प्रशिक्षण सुरू आहेत. शालेय दप्तरांचे वर्गीकरण करून जतन व संवर्धन केले जाते. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरता उपयोग केला जात आहे. निरीक्षण शक्तीस वाव दिला जात आहे. पटसंख्येत 100% वाढ झाली आहे. 28चा पट 56 झाला आहे. शिक्षक रजेवर असल्यास ग्रामस्थ शाळेत येऊन शिकवत आहेत. ऐतिहासिक वास्तू जोपासण्याचे महत्त्व सांगितले जाते आहे. असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण करून त्यांना अध्यापन केले जात आहे. त्या कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार केला जात आहे. राज्य पातळीवर स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवले आहे. 300पैकी 300 गुण मिळवून राज्यात प्रथम विद्यार्थी आला आहे. अध्ययन अक्षम विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र योजना राबविल्या जात आहेत. माननीय गटशिक्षणाधिकारी साहेब शाळेत जादा तास घेत आहेत. विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा घेतल्या जातात. कुमार नक्ष पवार याने पुणे येथे राज्यस्तरीय स्पर्धेत सुवर्णपदक मिळवले आहे. साफसफाई केली जात आहे. विद्यार्थ्यांना प्रयोग दाखविले जात आहेत. धन्यवाद.